श्रोते हो नमस्कार कवी गजलकार, श्री अनंत राऊत यांची अप्रतिम हृदयस्पर्शी गजल, मित्र अभिवाचन उमेश शिंदे ओम बऱ्या ओ दुख अडवायला, बऱ्या सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र गार गारव्यासारखा गार वाट चुकणार नाही जीवनभर तुझी ओ वाट चुकणार नाही जीवनभर तुझी एक तू तु मित्र करशा सारखा मित्र वनव्यामध्ये मध्ये गारव्या सारखा आत्महत्याच करणार नाही कुणी हो आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र वसला जवळ जर मना सारखा मित्र मध्ये गारव्या सारखा दुःख वडवायला उंबऱ्या सारखा मित्र वनव्यामध्ये मित्रवन मित्र मध्ये गारव्या सारखा त्रास जिन्दगी चालताना ना पुन ओ तिन्दगी चालता ना पुनः बसधडा मैत्री वाचन्या सार मित्रवनव्याधे गारव्या सारखा मैत्री चाट ते गाय हो मना चाटते हो मैत्री चाट ते गाय मना म्हणा जा जाबिलग तू तिला वासरा सारका मित्र वन मध्ये गारव्या सारखा दुःख अडवायला ओं ब सारका मितवनव्या मधे गार व्या सारका मित्रवनव्या मधे